दिग्रस नगरपालिकेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त होणार अनेक स्पर्धा उपक्रम. पहिल्या सभेला असंख्य मान्यवरांची उपस्थिती, विविध समित्यांचे होणार गठन. दिग्रस नगरपालिकेच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने शताब्दी महोत्सव साजरा करण्यासाठी काल दिनांक सोळा विशेष सभा घेण्यात आली होती. यावेळी राजकारण, सामाजिक, क्रीडा, कला, पत्रकारिता आदी क्षेत्रातील असंख्य मान्यवरांची उपस्थिती होती. सुयोग्य आयोजनासाठी विविध समित्यांचे गठन करण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार, माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग, नूर मोहम्मद खान, रवींद्र अरगडे, मीना पाटील व श्याम पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख, माजी सैनिक प्रकाश नालमवार, राष्ट्रीय कबड्डीपटू श्रीचंद राठोड, पूनम पटेल, जयवंत देशमुख, सुभाष अटल, राजकुमार वानखडे, उत्तम ठवकर, राजेंद्र सिंह चौहान, डॉक्टर मनोज टेवरे, रमजू पटेल, दीपक कोठारी, अजिंक्य मात्रे, केतन रत्नपारखी, किशोर साबू, चंद्रकांत पवार, सदानंद आठवले, अरविंद मिश्रा, राहुल देशपांडे, चंचल पवार, संजीवनी शेरे, वर्षा निकोट, अलगा तोडसामसह आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विविध राजकीय पक्षांचे पुढारी, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, व्यापारी आदी बहुसंख्येने उपस्थित होते. विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम, विविध स्पर्धा, स्मरणिका प्रकाशन, शहर स्वच्छता व सौंदर्यीकरण, लोगो तयार करणे, नगरपालिका शाळांचा दर्जा उंचावून काही शाळा सेमी इंग्रजी व बॅगलेस करणे, आवंढा नदी स्वच्छता, युवा महोत्सव, विविध समित्यांच्या गठनाविषयी, शहराला विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवून देणाऱ्यांचा गौरव तर अनेक मुद्द्यांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. नगराध्यक्ष विजयकुमार बंग, नूर मोहम्मद खान, मीना पाटील व श्याम पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख, माजी सैनिक प्रकाश नालमवार, पूनम पटेल, राजेंद्र सिंह चव्हाण, सुभाष अटल, पत्रकार सुरेश चिरडे, सुरेंद्र मिश्रा, अरुण इंगोले, धर्मराज गायकवाड, मजर अहमद खान, डॉक्टर मनोज टेवरे, राहुल देशपांडे, अजिंक्य मात्रे, सय्यद अकरम, चंद्रकांत पवार, अरबाज धारीवाला, चंचल पवार, वर्षा निघोट आदींनी शताब्दी महोत्सवाच्या आयोजनाबद्दल आपल्या सूचना मांडल्या. मुख्याधिकारी माधुरी मडावी, बांधकाम अभियंता नुरुल अमीन खान, पाणीपुरवठा अभियंता गौरव मांडले, बाजार निरीक्षक इरफान खान, लेखापाल संतोष तडपे मंचावर उपस्थित होते. गोपाल गवळे, अश्विन इंगडे, सागर शेळके, मोहम्मद अल्ताफ, योगेश पवार, नितीन चव्हाण, सुरेश तायडेसह नगरपालिकेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सभेच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला. Atv Maza, अब्दुल रफीक, दिग्रस, यवतमाळ.